नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपलं kille darshan या चॅनलवर मनापासून स्वागत. तर काल कबनूर या ठिकाणी टॉप रँक जी शाळा आहे या शाळेमध्ये किल्ले प्रदर्शनचा हा छोटासा कार्यक्रम घेण्यात आला होता. परंतु जबरदस्त ही कन्सेप्ट या शाळेने राबवली होती. त्या सर्वांचं मी मनापासून आभारी ऋणी आहे. त्यांच्यामुळे आम्हाला नवीन अशी माहिती आपल्याला मिळाली आणि सर्व लहान मुलांचं मनापासून कौतुक. जय शिवराय.
आग्नेय मातीचे मंदिर आहे.
सुवर्णदुर्ग किल्ला. सुवर्णदुर्ग किल्ला हा जलदुर्ग म्हणजे चारही बाजूंनी पाणी असलेला
पार्वतीच्या नंदीच्या बाजूस हनुमान तलाव आहे.
या सुवर्णदुर्ग किल्ला हा एक संरक्षक स्मारक आहे.
धन्यवाद.
या किल्ल्याची उंची 1400 फूट आहे. या किल्ल्याला एक चोर दरवाजा आहे.
माझे नाव सई अमित दोडकर.
व्यक्ती जाऊ शकतो. या किल्ल्यात गोड पाण्याचे छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि
मी आज लाल किल्ला बनवला आहे. तसेच आज मी लाल किल्ल्याचे विशिष्ट सांगणार आहे.
ताब्यात घेतला.
सन 1639मध्ये पाचव्या मुघल सम्राट शहाजहानने त्याची राजधानी म्हणून लाल किल्ला बांधला.
या किल्ल्याचा संरक्षण या किल्ल्याचे संरक्षण कनकदुर्ग, गड, गोवागड या किल्ल्यांची निर्मिती करण्यात आली.
हा लाल किल्ला आकर्षणाचा पैलू आहे.
या किल्ल्याला प्रवास केला जातो.
हा लाल किल्ला खरोखर आकर्षणाचा पैलू आहे.
धन्यवाद.